जरा मी व्हिडिओ शूट करतो आणि तशी परवानगी आहे.
कशाला सर, परवानगी आहे का?
सरकारी कामाची व्हिडिओ शूट करायला परवानगी आहे, खाजगीमध्ये असताना व्हिडिओ शूट करू शकत नाही. ओके, हा कायदा आहे. आता मला सांगा, अतिक्रमण पथकाची गाडी आहे, तुम्ही इकडे समोर जे फुटपाथवर लागलेले आहेत, लोकांना चालायला मिळत नाहीये, तुम्ही किती ह्यांच्यावर कारवाई केली?
हा.
आत्ता इकडून गाडी गेली, एकाही दुकानावर कारवाई झालेली नाहीये.
हे काय पोलीस आहे बघा, हे ना शिवाजीनगरची लाईन आहे आणि हे
हा, नाही नाही, कायदेशीर परवानगी आहे का त्याला मला सांगा फक्त.
त्या पोलिसांना शोधते मी.
पोलीस आहे, मगाशी माझ्या समोर उचलून घेऊन गेले. अहो, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
पोलीसवाले हे,
ऐका ना, मी रेकॉर्ड करतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. ह्यांना कायदेशीर परवानगी आहे का मला फक्त एवढं सांगा. मग ह्यांचे का ना उचलले गेले? ते रस्त्यावर फुल विकणारे होते त्यांचे ऐका ना, त्यांच्याकडे लायसन्स आहे का?
अरे ह्या हे जे मोची आहे त्यांच्याकडे लायसन आहे.
तुम्ही चेक केले का?
चेक केलंय.
आणि हे लायसन्सधारी आहेत का हे सगळे? रस्त्यावर तिकडे सिलेंडर लावलाय, तिकडे सिलेंडर लावलाय.
मोची जे आहे, मोची जे कुठे आता तर नव्हता दादा.
अहो, ते तुमच्या समोर झाकलंय ते, काय खोटं बोलता? अहो, काढा त्याचा पडदा काढा आणि कारवाई करा. काढा, तिकडे सिलेंडर लावलाय, मी सांगतो तुम्हाला. करा करा. हे बघा, हे उचला, हे उचला. अहो, तुम्ही बघितलं पाहिजे उतरून, ग्राउंडवर काम झालं पाहिजे. उचला, बोला पोलिसांना बोलवा, उचला. हे काय, हे काय तुम्हाला माहित नाही? असं कसं होईल? रोडवर सिलेंडर लावलं तुम्हाला माहित नाही? अहो, लोकांना जायला यायला मिळत नाही. हा, फसवेगिरी करता ही तुम्ही. हा, ही तुम्ही फसवेगिरी.